नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये मस्त असे अप्पम बनवणार आहोत. एकदम सॉफ्ट असे हे अप्पम आपले तयार होतात बनवून आणि खायलासुद्धा खूप छान लागतात आणि हेल्दीसुद्धा आहेत. म्हणजे आपल्याला कधी काही नाश्ता करायचा झाले तर आपण अशा वेळी हे पटकन अप्पम बनवून देऊ शकतो, खाऊ शकतो. तर आता आपले हे जे अप्पम आहेत ते कसे बनवायचे ते पाहूयात. आणि इथे जास्त काही आपल्याला वापरायची गरज नाही. तर अप्पम बनवण्यासाठी इथे मी मूग घेतलेले आहेत. तर चांगले मोड काढून घेतलेले आहेत मुगाचे. तर नुसत्या मुगाचे आपण हे अप्पम बनवणार आहोत. आपल्याला याच्यामध्ये जास्त काही वापरायची गरज नाही. अगदी साधी सोपी पद्धत आहे ही आपली अप्पम बनवण्याची. तर आता मूग घेतल्यानंतर त्याच्यासाठी अजून काय साहित्य घ्यायचं आहे ते बघूयात. तर त्यासाठी इथे एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, लसूणच्या पाच सहा पाकळ्या आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तिखट आपल्यावरती आहे, आपल्या जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरचं भांडे घेतले, त्याच्यामध्ये आपले जे मूग आहेत ते काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जी मिरची, आलं आणि जी लसूण घेतलेली आहे ते सुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे. कधी कधी काय होतं, मुलांना काय नाश्ता बनवून द्यायचं हे आपल्याला सुचत नाही आणि मुलं असं काही आपण मूग वगैरे असं द्यायचं म्हटलं तर खात नाही. तर आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने त्यांना नाश्ता वगैरे बनवून दिला ना तर आवडीने खातात. तर आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं जिरंसुद्धा घालून घेतलेलं आहे, त्याने छान टेस्ट येते. जिरं घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं हिंगसुद्धा घालायचं आहे. जेवढं साहित्य दाखवले तेवढंच घालायचं, खूप छान अप्पम बनतात आपले. तर आता हे आपल्या मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एकदा फिरवल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथे बघा आपलं जे मूग आहेत ते छान असे आपण पेस्ट करून घेतलेले आहे त्याची आणि मस्त असं आपले अप्पम तयार होतात त्याची. तर आता आपण हे बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. काढून घेतल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये इनो घालूयात. कधी कधी काय होतं, तुम्हाला जर सकाळी करायची असतील ना अप्पम मुलांसाठी वगैरे टिफिनला नाश्त्याला, तर आपलं जे बॅटर आहे ना ते रात्री तयार करून ठेवायचं. तर आपण इथे थोडंसं इनो घातलेलं आहे, किंचित असं पाणी घालून घ्यायचं आणि जे बॅटर आहे ते आपलं चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं इनो घातलं की आपलं बॅटर जे आहे ना ते थोडं फ्लफी होतं आणि आपले जे अप्पम जे आहेत ना ते एकदम सॉफ्टसुद्धा बनतात आणि त्याला छान अशी जाळीसुद्धा येते. तर इथे बघा बॅटर जे आपलं आहे अप्पमचं ते छान असं तयार झालेलं आहे. तर आता आपण आपलं अप्पमचं जे भांडं आहे ते ठेवून घेऊयात. तर भांडं जे आपल्या इथे गरम झालं आहे तर आपण थोडं थोडं तेल लावून घेऊयात. तुम्हाला जर तेल नको हवं असेल तर त्याऐवजी थोडं तूप लावलं तरी चालेल. म्हणजे मुलांना वगैरे द्यायचं असेल तर तूप वगैरे लावून घ्यायचं. इथे जास्त आपल्याला तेलाचीसुद्धा वापर करायची गरज नाही आहे. तर आता आपले जे अप्पम आहेत ते घालून घेऊयात. अप्पम घालताना गॅसची फ्लेम जी आहे आपली ती स्लो ठेवायची.
म्हणजे ते एकसारखे शेकले जातात. तर आपले अप्पम जे आहे ते घालून घेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून भाज्यासुद्धा ॲड करू शकता. कांदा, टोमॅटो, गाजर, बीटरूट वगैरे, म्हणजे तुम्हाला असं वेगळं काही हवं असेल तर भाज्यासुद्धा ॲड करू शकता किंवा मटारसुद्धा घालू शकता. तर इथे आपले जे अप्पम आहेत सगळे ते मी अशा पद्धतीने घालून घेतलेले आहेत. आणि आता घातल्यानंतर आपण झाकण ठेवूयात आणि आपल्याला त्यांना मीडियम गॅसवरती छान असं शेकवून घ्यायचं आहे. तर आपण चेक करूयात. बघा आपले अप्पम असे फुलले गेलेले आहेत. तर आता आपण त्यांना पलटी करून घेऊयात. एक बाजू शेकल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा त्यांना शेकवून घ्यायचं आहे. आणि मस्त असे हे आपले अप्पम तयार होतात आणि झटपट होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी साधा सोपा नाश्ता आहे. तर आपण पलटी करून त्यांना दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकवून घ्यायचं आहे आणि वरून थोडंसं, जास्त नाही, किंचित असं तेल लावायचं आहे. आपण जास्त काही ते तेलाचा वापर केलेला नाही, ब्रशनेच लावून घ्यायचं, म्हणजे जास्त तेलाची गरजसुद्धा लागत नाही. तर आपले हे जे अप्पम आहेत ना ते हिरव्या चटणीसोबत खूप छान लागतात. मुलांना वगैरे द्यायचं झालं तर सॉससोबत देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपले जे अप्पम आहेत ते आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून शेकवून घेऊयात. तर बघा आपले अप्पम जे आहेत ते हे तयार झालेले आहेत आता आणि हे आपले अप्पम खायला तयार आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने हे अप्पम बनवून बघा, खरंच खूप छान लागतात आणि मुलंसुद्धा आवडीने खातील. म्हणजे काहीतरी वेगळं असं त्यांना मुगाचे वगैरे अप्पम त्यांना आवडतील आणि झटपट होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.